नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विस्थापित झालेल्या खासापुरी येथील तीनशे कुटुंबांच्या प्रश्नाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. लाईट, रस्ता, पाणी नसल्याने गेल्या तीन वर्षांपासून भोगत आहे नरक यातना. माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी खुल्या वर्गासाठी स्वखर्चाने जागा उपलब्ध करून दिली. रस्ते, पाणी, वीज नसल्याने होत आहे ग्रामस्थांचे हाल. विस्थापित कुटुंबांनी Pujyanagrinews चॅनलवर मांडल्या व्यथा. सन दोन हजार तेवीस साली सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने खासापुरी गाव केले होते रिकामे. पत्र्याच्या शेडमध्ये सुरू आहे अंगणवाडी. ग्रामस्थांना न्याय देण्यासाठी माजी सरपंच शंकर चव्हाण करीत आहे संघर्ष. पंधरा ऑगस्ट रोजी तहसील समोर आंदोलनाचा इशारा.
काही सगळ्या अडचणीचा अहवाल माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी collector साहेबांना ह्या गावाला भेट देऊन संपूर्ण आराखडा, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचा एक अहवाल तयार करून शासनाला पाठवायला सांगितलं आणि त्या अहवालावरती शासन सर्व खर्च करतो, इतक्या सरळ सरळ पद्धतीने बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे. तरी देखील अजून collector साहेब या ठिकाणी आलेले नाही. जे हात जोडून विनंती आहे collector साहेबांना, माननीय बावनकुळे साहेबांनी जसे आदेश दिलेच त्या आदेशाचं आपण लवकर लवकर पालन करावं. जर आपण पालन नाही केलं तर उद्या आम्ही पंधरा तारखेला सकाळी सात वाजता एक तर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आम्ही जाणार.
काहीच नाही, लाईट बी नाही का?
लाईट बी नाही. ही शेतकऱ्याची आम्ही बळच आकडं टाकून घेतोय, ती बी वाऱ्याने पडते.
किती तीन वर्षापासून तुम्ही असंच राहताय?
पासून असंच आम्ही पटांगणात असल्या कोपटाने राहतोय लाकडं उभा करून.
जर नाही मिळालं वेळेवर तर पुढं काय?
नाही मिळालं तर बहिष्कार आहे, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे?
कशावर बहिष्कार टाकणार आहेत?
आम्ही सगळ्याच गोष्टीवर बहिष्कार टाकणार आहेत. मतदान करणार नाही आम्ही, राजकीय नेत्यांना गावात येऊ देणार नाही.
काय काय अडचण आहे जरा सांगा.
अडचण आम्हाला रोड नाही, कुणी आजारी पडलं तर दवाखान्यात न्यायला इथं गाड्या येत नाही, त्या लाईटी नाही, त्या शेड मारले तर पाणी शिरतय.
आता आपली ताकदच नाही मग हे कोणी पावसात असंच रातभर बसावं लागतंय, दिवसभर लोकांची मंजुरी करायची. ते कोणी बारकं लेकरू सारं पाण्यात घरात टेवलतंय, सारं झोपले आता.
बरं, इथं कोणते अधिकारी शासनाचे कोण आलते का?
हो,
येतात का कधी? आलते का ह्याच्या आधी?
येत पण काय जाते ती नुसती ही करून अन काहीच मनावर घेईना ती कोणीच.
आता आज गाव उठलं त्याला तीन वर्ष झालं. आमची इतकी परिस्थिती वाईट आहे ना, लय वाईट परिस्थिती आहे आमची. तीन वर्ष झालं गाव उठलं आमचं, ही असं आम्ही पाण्यात असं गावतात आम्ही दिवस काढतो, नाही आम्हाला रस्त.
किती कुटुंब तुमच्या इथं राहतात?
आमचे साठ सत्तर कुटुंब आहेत सर इथं.
गाव सांगा.
युवराज लक्ष्मण कसबे, राहणार खासापुरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद येथील मी रहिवासी असून आज रोजी म्हणजे चार जानेवारी एकोणीसशे दोन हजार तेवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने गाव उठलं. गाव.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. साठ वर्षांपासून वसलेले परंडा तालुक्यातील खासापुरी गाव जानेवारी दोन हजार तेवीस साली सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने रिकामे करण्यात आले होते. सुप्रीम कोर्टाने संपूर्ण खासापुरी गाव खाली करण्याचे आदेश दिले होते. ग्रामस्थांनी गाव खाली नाही केल्यास पोलीस बंदोबस्तामध्ये घरे बुलडोझरनं तोडण्याचे आदेश असल्याने ग्रामस्थांनी मोठ्या कष्टानं बांधलेली घरे आपल्याच हाताने तोडावे लागले होते. संपूर्ण गाव खाली झाल्यामुळे खासापुरी येथील खुल्या वर्गातील दोनशे कुटुंब व मागासवर्गीय शंभर कुटुंब असे तीनशे कुटुंब बेघर होऊन रस्त्यावर आले होते. विस्थापित झालेल्या कुटुंबाचं पुनर्वसन करावे अशी मागणी माजी सरपंच शंकर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी केली. मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केले. मागासवर्गीय कुटुंबाला दीनदयाल उपाध्याय योजनेतून घरासाठी जागा देण्यात आली. मात्र खुल्या वर्गातील बेघर झालेल्या नागरिकांना घरासाठी जागा देण्याची कोणतीही योजना नसल्यानं बेघर झालेले दोनशे कुटुंब आपापल्या शेतात राहायला गेले होते. गाव विखुरला गेला व त्यांना सुविधा मिळत नसल्याने माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी स्वखर्चाने पाच एकर जमीन खरेदी करून खुल्या वर्गातील कुटुंबाला जागा उपलब्ध करून दिली आहे. गावाचं स्थलांतर झालं, मात्र दोन वर्षापासून गावात लाईट, रस्ते, पाणी नसल्याने ग्रामस्थांना प्रचंड अडचणीला सामना करावा लागत आहे. गावातील अंगणवाडी पत्र्याच्या शेडमध्ये भरत आहे. प्रशासन लक्ष देत नसल्याने ग्रामस्थांनी आंदोलन करण्याच्या मार्गावर आहे.
तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी सुनीता धनराज देशमुख, अंगणवाडी मदतनीस आहे. अंगणवाडी क्रमांक चारशे चोवीस. खासापुरी गाव आमचं तीन किलोमीटर इथून तीन किलोमीटर पलीकडे होतं. तिथं कोर्टाच्या आदेशामुळं अं, पूर्ण गाव उठवलं आणि आम्हाला इकडं जागा दिली शासनानं, पण जागा दिली, पण इथं अंगणवाडीचं हे सेड मारून दिलं गावकऱ्यांनी. इथं तीन ठिकाणी हे सेड गळतं. मुलांना बसण्याची सोय नाही, मुलांना गावातून येण्यासाठी रस्ते नाहीत, रस्त्यावर पाणी आहे, पाण्यामुळं मुलांना चालता येत नाही. बरेच मुलं आजारी पडलेत ह्या पावसाच्या वातावरणामुळं, रस्ता नसल्यामुळे. आणि शासनाने ह्या गावाबरोबर आमच्या अंगणवाडीची पण सोय करून द्यावी. आणि
स्थलांतरित कुटुंबाला न्याय देण्यासाठी खासापुरीचे माजी सरपंच शंकर चव्हाण ग्रामस्थांसाठी संघर्ष करीत आहेत. वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करीत आहे. ग्रामस्थांना रस्ते, पाणी, वीज पुरवठा या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणीसाठी महसूल मंत्री यांची भेट घेतली आहे. जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आलं आहे. मागणी मान्य नाही झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
पहा व्यथा विस्थापित कुटुंबाच्या.
परिचय द्या आधी.
शंकर चांगदेव चव्हाण, माजी सरपंच खासापुरी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
काय प्रकरण होतंय तुमच्या गावाचं?
काय नाही, या गावाचं कोर्टामध्ये वाद चालू होता आणि कोर्टाचा निर्णय झाला गावपाडा म्हणून. चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आम्ही गावाने म्हणजे कोर्टाच्या आदेशानुसार आम्ही घरं खाली केली, गाव पाडलं गेलं. त्यानंतर शासनाने या ठिकाणी आता आमचे नेते आहेत युवराज कसबे यांनी सगळं सांगितलं की जागा कशी दिली, घरं मंजूर केली, दीड लाख रुपयामध्ये घर होत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे, कोणाला सांगायची गरज नाही, हे शासनाला कळतं आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी तीन वर्षापासून हा समाज या ठिकाणी राहतोय. जनरल समाज या बाजूला आहे आणि मागासवर्गीय समाज या बाजूला आहे. या ठिकाणी शेड मारून दिलेले आहे. ही वसुती बघताय की घराने पाणी शिरलेलं आहे, प्रत्येक पावसात हीच वसुती येते. उन्हाळ्यात असेल तिथे लाईट नाही, पाणी नाही आणि या ठिकाणी रस्ते बी नाहीत. आम्ही याच्यानंतर वारंवार उपोषणं केलीत, आंदोलनं केलीत, पण कुठल्याही प्रकारचा आम्हाला शासनाने प्रशासनाने प्रतिसाद दिलेला नाही. परवा आम्ही सात तारखेला आम्ही collector आणि शिवसाहेबांना भेटून भेटायला गेलो होतो धाराशिवला, पण वसुती आम्हाला ते त्या ठिकाणी पालक मंत्री महोदय बावनकुळे साहेब यांना होते, आम्हाला माहीत नव्हतं, पण त्यांचा जनता दरबार त्या ठिकाणी होता. माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना आम्ही भेटलो, त्यांच्यासोबत collector साहेब होते. आमची वसुती आम्ही त्या मंत्री महोदयांना सांगितली, आम्हाला रस्ते नाहीत, घरं नाहीत, पाणी नाही, लाईट नाही, काय नाही. त्यांनी आमचं ऐकून घेतलं आणि collector साहेबांना आदेश दिला की तुम्ही खासापुरी गावाला व्हिजिट करा. आता मला वाटतं साधारणतः आठवडा झालं, collector साहेबांनी आठ दिवसात येतो म्हणून सांगितलं होतं. आज मला वाटतं त्यांची तारीख पूर्ण होते. अद्यापर्यंत collector साहेब या ठिकाणी आलेले नाहीत, व्हिजिट नाही, त्यामुळं आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं आमची एकच मागणी आहे की जर उद्या उद्यापर्यंत collector साहेब खासापुरी गावाला भेट नाही दिली आणि आमचा जे काही सगळ्या अडचणीचा अहवाल माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी collector साहेबांना ह्या गावाला भेट देऊन संपूर्ण आराखडा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचा एक अहवाल तयार करून शासनाला पाठवायला सांगितलं आणि त्या अहवालावरती शासन सर्व खर्च करतो, इतक्या सरळ सरळ पद्धतीनं बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे. तरी देखील अजून collector साहेब या ठिकाणी आलेले नाहीत. मग आम्हाला काय कळत नाही, नाही म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये काय चाललं हे माहीत नाही का collector साहेबावर कोणाचा दबाव हे बी माहीत नाही. आमची हात जोडून विनंती आहे collector साहेबांना, माननीय बावनकुळे साहेबांनी जसे आदेश दिलेच त्या आदेशाचं आपण लवकर लवकर पालन करावं. जर आपण पालन नाही केलं तर उद्या आम्ही पंधरा तारखेला सकाळी सात वाजता एक तर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आम्ही जाणार, नसता परंडा तहसीलवर आम्ही जाणार. झेंड्या दिवशी, स्वातंत्र्य दिना दिवशी आमचे काय हाल आहेत ही वस्तू आम्ही त्या ठिकाणी मांडणार.
मागासवर्गीय समाजाचे किती कुटुंब स्थलांतर झाले तिथं?
आता या तुम्हाला वस्तू मागासवर्गीय कुटुंबाचे आमचे दोनशे कुटुंब आहेत मागासवर्गीय, आमचे दोनशे घरकुल मंजूर झालेले आहेत, परंतु या ठिकाणी फक्त पन्नास शेड झालेले आहेत. कोण पुण्याला गेलेले आहेत, कोण मुंबईला जाऊन राहिलेले आहेत, जागा त्यांची आहे म्हणजे ते सगळं आता कामच नाही ना, घरं पडली, कुठं राहणार, त्यांना जमीन नाही, काय नाही, जागा नाही, घरं नसल्यामुळं ते कुठं अशा आपापल्या म्हणजे आपापल्या सोयीनुसार बाहेर ठिकाणी राहिले आहेत. या ठिकाणी सत्तर ऐंशी कुटुंब आहेत, पलीकडे एक वस्ती आहे त्या ठिकाणी तीसशे कुटुंब आहेत, दोनशे कुटुंब दलित वस्तीचे आहेत, जनरल वस्तीचे साधारणतः दोनशे कुटुंब आहेत, त्यांना तर काही घरकुल बी नाही.
त्याची मंजुरी बी नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि यांना मंजूर असून आज काम करावा तेव्हा उद्याचं पोट भरते. मग दीड लाख आणि दोन लाख रुपयामध्ये आमच्या ह्या लोकांचे घरकुल होऊ शकत नाही, एक एक रुपया खिशातनं घालू शकत नाहीत. माझे शासनाला एक विनंती आहे की घरकुल देऊन आणि जागा देऊन ह्या गोष्टी पूर्ण होत नसतात. घरकुल आणि जागा कोणाला द्यायची असते? घरकुल कोणाला द्यायचं असतं? गावात ज्या लोकांचं घर कच्चं आहे अशा लोकांना घरकुल देणं अपेक्षित आहे. हे गावात पूर्ण पडलंय ना, मग गाव पूर्ण पडलं असेल तर घरकुल देण्याची गरज तर काय नियमानुसार? आम्हाला त्यावेळेस शासनाने प्रशासनाने वेळ वेळात काढलं, आम्हाला कळलं नाही. त्यावेळेस आम्हाला सांगितलं की पुनर्वसन करता येत नाही, काय नाही. आमचं एक म्हणणं आहे, पुनर्वसन करता येत नसेल पण संपूर्ण गाव ही खाली झालेलं आहे, त्यासाठी पूर्ण गाव कसं उभा करता येईल, घरकुलचा विषय सोडून हे रद्द करावा, कॅन्सल करावा आणि गाव कसं बांधता येईल, कश कुठल्या योजनेत बसता येईल हे शासनाने ठरवावं आणि आम्हाला पुनर्वसन टाईप घरं बांधून देण्यात यावी.
नाव गाव सांगा तुमचं.
रोहिणी रविकांत देशमुख.
अं, कधीपासून तुम्ही इथं राहताय?
तीन वर्ष झालं कंप्लीट.
अं, गाव इथं स्थलांतर कशामुळे झालं तर?
गावाचा आमचा वाद चालू होता आणि शेतकऱ्यासारखा निकाल झाल्यामुळं गाव उठलं. तीन वर्ष झाले इथं. शासन ज्यावेळेस उठलं त्यावेळेस महिनाभर प्रत्येक राजकीय नेते आले, आपण हे करू आपण ते करू, सगळ्यांनी खोटे आश्वासनं दिली. त्यावेळेसपासून कोणी इकडे फिरकल नाही ना काही नाही.
किती कुटुंब असतील तुमचे पूर्ण गावातले इथं?
गावातली जर शासनाने प्रत्येक योजना जर त्यावेळेस राबवली असती तर शंभर टक्के सगळं गाव इथं आलं असतं. शेवटी गाव ते गाव असतं. प्रशासन फक्त एक द दोघं तिघं जण आले, आपण हे करू आपण ते करू, पाणी करू, लाईटीचं हे करू म्हणले, काही सुद्धा केलं नाही. लाईट नाही, पाणी नाही, दवाखान्याचेही नाही. आज माझा मुलगा तीन दिवस झाला घरात आहे, बिनता पडला.
रस्ता पण नाही केलेला.
रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही.
पुढं काय?
नाही मिळालं तर बहिष्कार आहे. ह्याच्या पलीकडे काय होणार आहे?
कशावर बहिष्कार टाकणार आहेत?
आम्ही सगळ्याच गोष्टीवर बहिष्कार टाकणार आहेत. मतदान करणार नाही आम्ही, राजकीय नेत्यांना गावात येऊ देणार नाही.
तुमचं नाव गाव सांगा.
सारिका मारुती शिंदे, खासापुरी. आता आज गाव उठलं त्याला तीन वर्ष झालं. आमची इतकी परिस्थिती वाईट आहे ना, लय वाईट परिस्थिती आहे आमची. तीन वर्ष झालं गाव उठलं आमचं, ही असं आम्ही पाण्यात असं गवतात आम्ही दिवस काढतो. नाही आम्हाला रस्त.
किती कुटुंब तुमच्या इथं राहतात?
आमचे साठ सत्तर कुटुंब आहेत सर इथं. इथं आमचं लयच हाल आहे. म्हणजे आहेत हे पाणी बघा, इतकं पाणी आहे. आमची लेकरं लहान लहान लेकरं आमची ह्या पाण्यातनं शाळेला जातात. नाही आमची कसलीच व्यवस्था नाही, लाईट नाही, पाणी नाही, नाही घरकुलं देतो म्हणले आम्हाला घरकुलं नाही, अजून कसलीच सोय त्यांनी सोय केलेली नाही आमची. गाव उठलं तोपर्यंत थोडे दिवस सगळे आली भेटून गेली, पण देतो देतो म्हणले, सगळ्यांनी आश्वासनं दिली, पण कुणीच आश्वासन पूर्ण केलं नाही.
अधिकारी आलते का इथं?
हो, अधिकारी आलती, सगळे अधिकारी येऊन गेली. दोन गाव उठलं असं आठ पंधरा दिवस सगळे येत होती, सगळ्यांनी आश्वासनं दिली आम्हाला, पण आता आजपर्यंत अजून आमचा रस्ता नाही. जागा दिली, जागा दिली मान्य आहे आम्हाला, पण त्या जागेचं काय करायचं आम्ही सांगाय. पत्र्याचे शेड मारून दिल्या तीन पत्र्याचे, त्यात आम्ही कसं जीवन करतोय आमचं आम्हाला माहिती आहे.
काय म्हणले अधिकारी आलते तर?
देतो म्हणले तुम्हाला घरं बांधून दिले, आम्हाला तिकडं नेलं, आम्हाला बुद्रुक लोणीला घरं दाखवायला नेलं ही, पण आम्हाला काहीच दिलं नाही अजून.
त्या बुद्रुकला नेलं तर दाखवायला कसे बांधून देतो म्हणजे.
तर काय करायचं आता? जर आमचं सरकारने लवकरात लवकर केलं तर आहे, नाही तर आम्ही collector ऑफिसला सगळे आम्ही दलित वस्ती जाऊन आम्ही त्यांच्या ह्याच्यासमोर कार्यालयासमोर बसणार.
नाव गाव सांगा.
पार्वती सुब्राव थोरात,
गाव
गाव खासापुरी.
कधीपासून राहता तुम्ही इथं?
आता तीन वर्ष झालं इथं राहिलोय आम्ही.
इथं कशामुळे आलाव?
आता सारं गाव उठलं होतं म्हणून इथं आणून सो- सोडले सरकारने आम्हाला. आम्हाला सरकार म्हणला घरं बांधून देतो, लाईट देतो. इथं लाईटीची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही. साहेब, आमचं जीवन कसं झालंय बघा तुम्ही. कुत्र्यागत जिणं ते आमचं जिणं झालंय. राहायचं कसं आम्ही इथं?
शेड मारले ना तुम्ही?
शेड मारले, तीन पत्र्याचं शेड आहे.
गळत आहे का शेड?
मग काय सर, घरात पाणी आहे, गोदाड्या भिजल्यात, अंगाखाली सर रात्रभर पाणी. हो काही नातुंड परतुंड घेऊन अशा पावसात बसलोय आम्ही.
अधिकारी आलते का कोण?
कुणी नाही इकडे येत, आमची कुणी दखल घेत नाही. ते नुसते हा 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 म्हणतात आणि जात्यात लगेच निघून, तर कुणी तोंड दाखवत नाही.
तुमचं नाव गाव सांगा.
कावीराबाई बुबासाहेब देशमुख.
अं, तुम्ही कधीपासून इथं राहता आणि अं, इथं कशामुळे आलाव?
गाव उठवलं म्हणून आलोय.
कधी उठलं होतं तुमचं गाव?
दोन तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झालं. तीन वर्षापासून तुम्ही इथं राहताय.
हा, इथंच राहतोय.
आता काय अडचण आहे तुम्हाला?
आम्हाला सगळीच अडचण आहे. आम्हाला अं, जागा दिली नसती, पण इकडं येते ती, पण आमच्याकडे लक्ष देत नाही ती.
कोण कोण येत आहे तुमच्याकडे? कोण आलतं?
हो, तहसील तहसीलदार येते ती, collector येते ती.
कधी आलते ते?
आलती उन्हाळ्यात मध्ये.
उन्हाळ्यामध्ये आलते.
हा.
काय म्हणले?
काय म्हणतच नाही ती, होय होय म्हणून जाते ती नुसती.
काय काय अडचण आहे जरा सांगा.
अडचण आम्हाला रोड नाही, कुणी आजारी पडलं तर दवाखान्यात न्यायला इथं गाड्या येत नाही त्या, लाईटी नाही त्या, शेड मारले तर पाणी शिरतय.
काय मागणी काय आता तुमची?
मग मागणी आमचं ही नीट करून द्यावा, आम्ही अंधारातच राहावं का असंच?
तीन वर्षापासून लाईट नाही इथं?
तीन वर्षापासून लाईट नाही, लाईट नाही, राखेल त्याला नाही, ती दिवा नाही तर गोडे तेलाच्या दिव्यावर जगतोय आम्ही. पोट भराव दिवे गोडे तेलाने का दिवस लावीत बसावं.
करणार आहे समजा नाही दिलं तर?
काय नाही दिलं तर आम्ही सरळ तिथं collector च्या ऑफिसला जाऊन बसू त्यांच्या दारापुढे.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
वजंता पांडुरंग टेकाळे, गाव खासापुरी. तीन वर्ष झालं गाव उठलंय आमचं.
ब
आम्ही असं राहतोय कोपटात, ह्याच्यात पाण्यात. आमची सोय नाही जायची यायची. आजारी पडलं तर मध्ये पडले मी कॅनेलवर तर महिनाभर झोपून होते घरात.
हम्म इथं कोण आलतं का अधिकारी?
कुणी नाही आलं, कुणी येत नाही आणि येऊन गेली तरी बी तसे त्यांच्याच जोमात राहते ती. अधिकारी असलं तर येते.
काय काय अडचण आहे तुम्हाला सांगा की.
अडचण आम्हाला घरकुल द्यावा, आमची सुई लावावा, सडक, पाणी.
कायच नाही, लाईट बी नाही का?
लाईट बी नाही. ही शेतकऱ्याची आम्ही बळच आकडं टाकून घेतोय, ती बी वाऱ्याने पडते, बंद होत्यात.
किती तीन वर्षापासून तुम्ही असंच राहताय?
तीन वर्षापासून असंच आहे, आम्ही पटांगणात असल्या कोपट्यान राहतोय लाकडं उभा करून.
उषा नेताजी देशमुख.
बरं, काय अडचण आहे तुमची?
अहो सगळं घराच्या मागं ती पाणीच आहे, घरकुल नाही, काय नाही, काय नाही, पाणी नाही आम्हाला प्यायला, सांडायला. आम्हाला सगळं आदिवासी सारखंच ठेवलंय इथं. मग कवा आमचं नीट नेटकं करणार?
काय मागणी आहे तुमची?
सावंत साहेबांनी जागा दिली, पण आम्हाला त्यात अं, दुसरं काहीच सुविधा नाही केल्या कुणी. इथवर कुणी येईलच तयार नाही.
हम्म, काय आता मला सांगा ना, काय काय मागणी काय तुमची?
आता आम्हाला घर घर घरकुलं द्यावी ती, रस्ता, लाईट.
तीन वर्ष झालं तुम्ही असंच राहताय,
हा, तीन वर्ष आम्ही असंच आहे नुसतं.
लाईट बी नाही का इथं?
लाईट बी नाही येत, कधी आली तरी येते. हे कोणी ही सगळ्या तारा तुटलेल्या त्या कुणी नाही लक्ष.
काय अडचण आहे तुम्हाला?
अडचण काय आहे, आम्ही असं पटांगणात राहिलोय वैदा पारदेवनी, आमची सुई नाही. आम्ही आजारी पडलो तर आम्हाला तिथं कॅनेल पतूर जाणं होत नाही. आमचा रस्ता करून द्यावा.
रस्ता, अजून दुसरं काय अडचण आहे?
दुसरं घरं बी आमची नीटनीटकी करून द्यावा ती.
काय घरकुलाची मागणी केली का?
हा, घरकुलाची मागणी नाही, निस- नुसती लिहून नेले ती मधी, त्याच्यावर काहीच नाही.
तुमचं नाव गाव सांगा.
बुबासाहेब आबासाहेब देशमुख, गाव खासापुरी, तालुका परांडा.
बरं, काय झालं, तुम्ही कधीपासून इथं राहताय?
आम्ही चार वर्ष झालं इथं राहतोय. आम्हाला काय ह्याच्यावर काय काय कोणी लक्ष देणार, काय करणार. तीन वर्ष झालं इथं राहतोय.
नाही, मग काय अडचण आहे आता तुम्हाला?
अडचण काय, घराने पाणी शिरायला लागलं, लाईट नाही झालं, पाण्याची घराच्या कडेने सारं पाणी व्हायला लागले, लाईट नाही काय. तीन दिवस झाला आम्ही बी- अंधारात बसतोय संध्याकाळच्याला बी.
मग काय मागणी काय आता तुमची?
मागणी आम्हाला हाय एवढ्या सोयीचा द्या आम्हाला, काय जे आमच्या लागेल ती. आणि पुन्हा मग अं, घरात पाणी शिरले आणि बघा म्हणा समस्या.
हम्म, आता काय काय करणार आहे, काय पर्याय काय करणार आहेत तुम्ही?
पर्याय ही का सरकारलाच बा- म- मागतोय. अशी माणसं आली तर तर ते ती बी दखल देणार, ती जाते ती घेऊन त्यांनी बसते ती गप.
नाव गाव सांगा.
युवराज लक्ष्मण कसबे, राहणार खासापुरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद येथील मी रहिवासी असून आज रोजी म्हणजे चार जानेवारी एकोणीसशे दोन हजार तेवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने गाव उठलं. गाव उठल्याच्या नंतर पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना व रमाई आवास योजना ही शासनाने मंजूर करून दिली. जागा ही सगळ्यांना उपलब्ध करून दिल्या आणि त्यातली त्यात आम्हाला शासनाने चाळीस हजार रुपये खर्च करून लोणी प्लॅन बघायला नेला की अशी तुम्हाला एस आर फंडातून पक्क घ पक्की घरं बांधून देऊ, पण एस आर फंडातून ही पक्की घरं बांधून दिली नाहीत. किंवा त्याच्यातून काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं की डी आर डी खात्यातून तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये वाढवून देऊ. म्हणजे कुठल्याच निधीतून कुठलंच काही करू शकले नाहीत. कारण म्हणजे याचं मी त्यांना बोललो होतो की माझं दीड लाखात घर होत नाही, माझी लोकांची परिस्थिती नाजूक आहे, तर आम्हाला तुम्ही पक्की घरं बांधून देऊ ही शब्द दिला होता. तर ह्या शब्दाला त्यांनी का शिव पीड पी डी मॅडम म्हणजे C O, collector, B D O, तहसीलदार ही सगळ्या टीमनं पक्की घ एस आर फंडातून पक्की घरं बांधून देऊ म्हटले होते.
कोणी शब्द दिला होता?
पण ह्याचा आजपर्यंत मी पाठपुरावा करून सुद्धा कुठलाही शासनाचा माणूस आजपर्यंत इथं पोहोचलेला नाही. तर मी गेल्या दोन आठवड्याखाली आमरण उपोषण करू म्हणून त्यांना दहा दिवसाची मुदत दिली होती. तर त्या निवेदनाचा पाठपुरावा करून सुद्धा कालच्या सा सात तारखेला महसूल मंत्री साहेब आले होते. त्यांच्या थ्रोनी त्यांच्या समोरासमोर collector साहेबांना निवेदन एक परत दिलं. त्यांनी साहेबांनी सांगितलं collector ला पाहणी करून या, आराखड्यात नाव घ्या, खासापुरी खास बाब म्हणा. पण collector ही पोचले नाहीत. पण लक्षात ठेवा की आज जर हे तुम्ही आमचे नाही दखल घेतली तर उद्याच्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी तहसील कार्यालयासमोर माझा टोटल दलित व ओपन समाज घेऊन मी आपल्या तहसील कार्यालयासमोर राहायला तयारी ठेवणार आहे.
काय काय मागणी केलेली आहे?
त्यांना मागणी केलेली आहे, रोडचे प्रस्ताव मांडलेले आहेत, ते रोडचे प्रस्ताव मंजूर नाहीत, लाईट नाही, गटार, कुठलीच सुखसुविधा इथं नाही. आणि शासनाला एकच कळकळीची विनंती आहे की तुमच्या तुम्ही जे दीड लाख रुपये दिलेत त्या दीड लाखामध्ये आम्ही घरं बांधू शकत नाही. तुम्ही जे आश्वासन दिलं होतं पक्की घरं बांधू एस आर फंडातून, तर आम्हाला पक्कीच घरं बांधून तुम्ही द्यावी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.